राष्ट्रीय सन्मानाचा अपमान प्रतिबंधक कायदा 1971 आणि कलम 3नुसार तुम्ही जर राष्ट्रीय सन्मानाचा अपमान करत असाल, ज्यामध्ये राष्ट्रगीत होतं आणि राष्ट्रीय अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्याचा अपमान झाल्यावर तुम्हाला 3 वर्षापर्यंतचा कारावास किंवा काही वेगवेगळ्या शिक्षा होऊ शकतात. पण अशा गुन्हा जर एखाद्या सामान्य माणसाकडून झाला असता तर कदाचित आतापर्यंत त्याला फटके मारत पोलीस स्टेशनपर्यंत नेऊन त्याची खबर बातमी बनवून उद्या न्यूजपेपरला आलं असतं आणि पोलिसांनी किंवा सरकारने किती चांगलं काम केलं हे दर्शवण्याचा प्रयत्न झाला असता. पण आता एक व्हिडिओ एक व्हायरल व्हायला लागला आहे, जी काय नितीश कुमार, बिहारचे मुख्यमंत्री, किती वेळा हा माणूस मुख्यमंत्री राहिलेला आहे, हा त्या प्रशासनातला माणूस आहे. मी या व्हिडिओची अजिबात पुष्टी करत नाही, पण हा न्यूज चॅनलवरती आलेला व्हिडिओ आहे, हा न्यूज चॅनलवरती आलेला व्हिडिओ आहे, मी या व्हिडिओची पुष्टी करत नाही. अक्षरशः मागची सगळी माणसं सावधान परिस्थितीत उभी आहेत. सावधान परिस्थिती उभी असताना राष्ट्रगीत चालू आहे, राष्ट्रगीत चालू असताना हा माणूस हालतोय, डोलतोय, हसतोय आणि दुसऱ्या माणसाला सुद्धा धक्का देतोय. हा आपल्या राष्ट्रगीताचा अपमान आहे. आता या माणसावरती हेच केंद्र सरकार, हे राज्य सरकार त्या माणसावरती महाभियोग असे कायदे किंवा त्या माणसाला अरेस्ट करणार आहे काय राष्ट्रगीताचा अपमान केला म्हणून? अक्षरशः प्रशासनात असणाऱ्या माणसाला तुम्ही जर एखाद्या वेळेस सामान्य माणसासोबत या गोष्टी घडतात त्या माणसावर कारवाई करायला अक्षरशः क्षणाचा विलंब लागत नाही, क्षणाचा. त्या माणसाला अक्षरशः तुम्ही फरफडत नेता, इज्जत गमावत नेता, त्या माणसाला तुम्ही अरेस्ट करून न्यायालयात हजर करता. पण ज्या वेळेस तुमच्यावर दबाव आणणारे असे व्यक्ती वागायला लागतात त्यावेळेस माणसानं काय करायचं? बरं, ज्या समाजात शांतता टिकवण्याचं काम, ज्या समाजाचा दर्जा उंचावण्याचं काम हे या प्रशासनातल्या या मंत्र्यासंत्र्यांचं असतं, त्यावेळेस हे मंत्रीसंत्री असं नालायकपणासारखं वागतात. त्यावेळेस सामान्य जनतेने, शिकणाऱ्या पिढीने, तरुणांनी बघायचं कोणाकडे, आदर्श घ्यायचा कोणाचा, यांच्यावर कारवाई करणार कोण? बरेच प्रश्न समोर येतात. अक्षरशः म्हणजे राष्ट्रीय सन्मान अपमान प्रतिबंधक कायदा 1971 एवढा कडक आहे की त्यात हसणे, राष्ट्रगीत चालू असताना बोलणे, ते शिस्तभंग करणे किंवा सावधान परिस्थितीत न उभं राहणे, दुसऱ्याला अडचणा आणणे, अशा जर गोष्टी केल्या तर तुम्हाला तात्काळ कारवाई होत, तुमच्यावरती तात्काळ तुम्हाला अटक होते. तर जर तुम्ही कोणाच्या निदर्शनात आलं, व्हिडिओ वगैरे व्हायरल झाले आणि झालेले आहेत, बरेच गोष्टी झालेल्या आहेत ऑलरेडी, कित्येक जणांना अरेस्ट झालेले आहे, कित्येक जणांना जेलमध्ये टाकण्यात आलेलं आहे, कारवाई करण्यात आलेली आहे. पण एवढा मोठा व्हिडिओ समोर येतोय, सगळ्या पोलिसांच्या समोर ही गोष्ट झाली असणार का? कुठल्या अधिकाऱ्याची तिथं त्यांना पकडून ते सांगण्याचा दुस्साहस करण्यात आला नाही? राष्ट्रीय गीताचा तुम्ही अपमान करायला लागले त्यावेळेस का ते कोणी प्रशासकीय अधिकारी मधात येऊन त्यांना ते सांगत नव्हतं, किंवा सांगण्याचं दूर सोडा, त्यांच्यावर कारवाई का झाली नाही? कारण तो कोणतरी मुख्यमंत्री आहे, कोणतरी मंत्री आहे, कुठल्या तरी आमदार किंवा खासदार आहे, कुठल्या तरी पक्षाचा मोठा व्यक्ती आहे म्हणून.
मग अशा व्यक्तींना जर सगळे गुन्हे माफ असतील तर फक्त सामान्य जनतेच्या उरावर बसायला हे सगळे नियम तुम्ही आणले आहेत का? सामान्य जनतेची नरकंडी दाबायला तुम्ही सगळे हे नियम काढत असता का? हा सुद्धा प्रशासन सरकारने विचार करणे गरजेचं आहे. प्रत्येक वेळी सामान्य जनतेचा खिसा कामवून सामान्य जनतेच्या डोक्यावर बंदूक ठेवून त्यांच्यासाठी नियम काढत बसू नका. पहिले नियम तुम्ही स्वतः पाळायला शिका. आणि हे एखाद्या मुख्यमंत्र्याकडून, एखाद्या माजी मंत्र्याकडून असं हे वागणं हे अशोभनीय वर्तन आहे आणि याच्यावर तर सरकारने खरंच गुन्हे दाखल केले पाहिजेत. तुम्ही ज्यावेळेस या राष्ट्रगीताचा मान काय असतो तो एखाद्या फौजीला विचारा, एखाद्या पोलिसांना विचारा, जे रात्रंदिवस आपलं संरक्षण करतात, त्या संरक्षण सीमेवरती असणाऱ्या तैनात त्या जवानांना विचारा, जे या राष्ट्रगीतासाठी, या राष्ट्रभूमीसाठी, या भूमीसाठी जीव न्योछावर करतात या देशावर, या भूमीवर, त्यांना विचारा या राष्ट्रगीताचं महत्त्व काय, की गोळी जरी लागली तरी हालायला तयार नसतो या सीमेवरचा जवान. आणि तुम्ही असे निर्लज्जपणासारखे मंत्री असून सुद्धा हालताय, बोलताय, मजा उडवताय, दुसऱ्याच्या राष्ट्रगीतात सुद्धा अडथळा आणण्याचं काम करताय, तरी त्याच्यावर कारवाई करत नाही. आणि स्वतःला देशभक्त म्हणणारा जो काय केंद्रातला पक्ष आहे सध्या आणि आपल्या राज्यातला सुद्धा, त्यांनी तर कारवाई करायला पाहिजे. सगळे वाट बघत आहेत, त्याच्यावर कारवाई कधी होणार त्या मंत्र्यावर, त्या मुख्यमंत्र्यावर किंवा नितीश कुमारावर. त्यांनी जर हा गुन्हा केलेला असेल तर त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे आणि ही जनतेच्या समोर झाली पाहिजे किंवा जनतेला सुद्धा समजलं पाहिजे की नियम सगळ्यांसाठी सारखे आहेत, मंत्र्यांसाठी सुद्धा, सामान्य जनतेसाठी सुद्धा. मंत्री जर चूक करत असेल तर त्यासाठी सुद्धा ती शिक्षा आहे, सामान्य जनता सुद्धा चूक करत असेल तर त्यासाठी सुद्धा ती शिक्षा आहे, हे कळायला पाहिजे. आणि अपेक्षा करतो की सरकार फक्त सामान्य जनतेच्या नरकांडी न दाबता या मंत्र्यांवर सुद्धा कारवाई करेल. धन्यवाद.